नमस्कार मंडळी, आज आपण पालेभाजीमध्ये करडईची गरगट्टीची चविष्ट अशी पातळ भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक लहान जोडी करडईची भाजी घेतलेली आहे. याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर करडईची भाजी निवडायला अगदी सोपी आहे. तर आता मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता इथे तुम्ही बघू शकता भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला बारीक असं चिरून घेऊया. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने अगदी बारीक बारीक चिरून घेते. नेहमी पालेभाजी सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच त्याला बारीक चिरून घ्यायचं. जर का तुम्ही आधी चिरून घेतलं आणि नंतर पालेभाजी धुवून घेतली तर पालेभाजीमधले पोषक द्रव्ये निघून जातात. त्यामुळे नेहमी पालेभाजी सुरुवातीला स्वच्छ धुवून नंतरच बारीक चिरून घ्यायची. तर इथे मी चणा डाळ भिजत घातली होती साधारण 1 ते 1.5 तास. छान अशी ही डाळ भिजली गेलेली आहे. आता आपण जी बारीक चिरून घेतलेली करडई आहे ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. कुकरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे मी आणि त्यामध्येच आता आपल्याला ही चणा डाळ ओतायची आहे आणि यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे आणि आता आपण याचा कुकर लावून घेऊया आणि करडई आणि डाळ छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता मी याचा कुकर लावून घेते आणि साधारण आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ पण छान अशी शिजलेली आहे. आता आपण याला छान असं गरगटून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया. तुम्ही इथे स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश करू शकता. तर आता मी ह्याला छान असं एकजीव करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता करडईची भाजी आपली एकजीव झालेली आहे. आता ही भाजी थोडीशी दाटसर करण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे ज्वारीचं पीठ वापरत आहे. ज्वारीच्या पिठामुळे आपल्या या भाजीला छानसा दाटसरपणा येतो. आता इथे मी बेसन पिठाचा वापर केलेला नाही आहे, कारण आपण यामध्ये ऑलरेडी चणा डाळ घातलेली आहे. तर आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण आता इथे वाटण करणार आहोत. इथे थोडीशी कोथिंबिरी, तिखटाप्रमाणे तुम्ही इथे मिरच्या घ्यायच्या. तिथे मी 10-12 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये आता आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल ओतायचे आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं मोहरी घालायचं आहे.
जिरं मोहरी छान तडतडले. आता या स्टेजला आपण तयार करून घेतलेली लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आणि ही छान अशी तेलावरती परतून घ्यायची, जेणेकरून मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी चिंच घालत आहे करडईच्या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी. आणि या स्टेजला आता आपण गरगटून घेतलेली आपली जी करडईची भाजी आहे ती ओतायची आहे. आणि आता यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला ही गरगट्टी भाजी कितपत पातळ हवी त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण शिजवताना जे पाणी घातलेलं ते मी बाजूला ऑलरेडी काढून घेतलेलं आणि तेच पाणी मी यात वापरलेलं आहे. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला मी मीठ घातलं नव्हतं, आता मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा मंद आचेवरती किंवा लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली करडईची भाजी छान अशी टेस्टी होईल, चविष्ट होईल. तर इथे तुम्ही बघू शकता करडईला छान अशी उकळी आलेली आहे आणि चविष्ट अशी आपली ही करडईची गरगट्टी भाजी तयार आहे. या भाजीसोबत तुम्ही मस्त गरमागरम अशी ज्वारीची भाकरी बनवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी ताटामध्ये ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. मस्त गरमागरम चविष्ट अशी ही करडईची गरगट्टी भाजी आणि सोबत भाकरी आणि कांदा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.